शेतकऱ्यांनी शक्तीपीठला विरोध बंद करावा आणि आपल्याला भरपाई कशी चांगली मिळेल याबाबत विचार करावा, पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचे आवाहन. सांगलीत शिवप्रतिष्ठानकडून भगवे ध्वज घेऊन हिंदवी स्वराज्य स्वातंत्र्य दिन पदयात्रा. अवयवदानात कोल्हापूर राज्यात प्रथम क्रमांकावर, पालकमंत्री प्रकाश आबिटकरांनी सुद्धा फॉर्म भरला. एकनाथ शिंदेंना लॉटरी लागली, पण कमवलेलं टिकवता आलं पाहिजे, वनमंत्री गणेश नाईकांचा टोला. स्वातंत्र्य दिनाला राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे लाल किल्ल्यावर गेले नाहीत, काँग्रेस मुख्यालयात भर पावसात ध्वजारोहण. तिरंगा झळकतोय आमच्या शिवारात, शक्तीपीठ नको आमच्या वावरात, कोल्हापूर जिल्ह्यात शेतकऱ्याचं अभिनव आंदोलन. कोणाचा बापही आडवा येऊ दे, मराठ्यांना ओबीसीतून टिकणारं आरक्षण आणणारच, मनोज जरांगेंचा एल्गार. देशभरात स्वातंत्र्य दिनाचा उत्साह, लाल किल्ल्यावर पंतप्रधानांच्या हस्ते ध्वजारोहण. मोदींच्या भाषणात जीएसटी कमी करण्याचे संकेत, दिवाळीत देशवासियांना मोठं गिफ्ट देण्याचा निर्धार. महाराष्ट्र आणि मराठीसाठी ठाकरे बंधूंनी तलवार उपसलीये, महापालिकेच्या निवडणुका एकत्र लढणार, संजय राऊतांची घोषणा. शेतकऱ्यांना 12 तास वीज, गडचिरोलीत स्टील हब, संतांची शिकवण आणि बाबासाहेबांच्या संविधानावर वाटचाल, मुख्यमंत्र्यांचं आश्वासन.